नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 1 मराठी माध्यम या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील बेरीज बिनहातच्याची पान नंबर आहे 67 हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. तर बालमित्रांनो, या ठिकाणी शतकाचे बटवे दिलेले आहेत. प्रत्येक बटव्यांमध्ये 100-100 मणी आहेत. टोनीकडे प्रत्येकी 100 मणी असलेले 3 बटवे, टोनीकडे म्हणजे 300 आणि सोनूकडे 5 बटवे आहेत. एकूण बटवे 5 म्हणजे 500, 500 मणी आहेत. दोघांजवळील बटव्यामधील एकूण मणी किती? टोनीकडील 3 बटवे आणि सोनूकडील 5 बटवे मिळून झाले 8 बटवे. 8 बटवे म्हणजे 800 मणी. समजलं बालमित्रांनो, या ठिकाणी शतकाचा अभ्यास आपण केलेला आहे. तर पुढे पाहू. टोनीजवळ 100 रुपयाच्या 2 नोटा, 10 रुपयाची 1 नोट आहे व 1 रुपयाची 5 नाणी आहेत. सोनूजवळ 100 रुपयाची 1 नोट, 10 रुपयाच्या 3 नोटा व 1 रुपयाचे 2 नाणी आहेत. तर दोघांकडे मिळून 100 रुपयाच्या एकूण नोटा किती, 10 रुपयाच्या एकूण नोटा किती, 1 रुपयाचे एकूण नाणी किती हे आपण सांगायचं आहे. तर पाहू, इथे आपण करून पाहू. टोनीजवळ 100 रुपयाच्या किती नोटा आहेत? 2 नोटा. 10 रुपयाच्या किती आहेत? 1 नोट आणि 1 रुपयाची 5 नाणी आहेत. 10 रुपयाची 1 नोट, 1 रुपयाची 5 नाणी. हे झाले टोनीकडे. आता सोनूकडे किती आहेत पाहू. सोनूजवळ 100 रुपयाची 1, 10 रुपयाच्या 3 व 1 रुपयाची 2. तर या दोघांकडे मिळून 100 रुपयाचे एकूण किती नोटा ते आपण काढायच्यात. सोनूकडे 1 नोट 100 रुपयाची, 3 नोटा 10 रुपयाच्या आणि 2 नाणी 1 रुपयाची. तर यांची आपण बेरीज करू. एकूण किती नोटा आहेत पाहू. दोघांच्या मिळून 3 नोटा 100 रुपयाच्या, 1 आणि 3 4 नोटा 10 रुपयाच्या आणि 5 आणि 2 7 नाणी 1 रुपयाची. म्हणजे एकूण 100च्या 3 नोटा 300 रुपये, 10चा 4 नोटा 40 रुपये, 1 रुपयाची 7 नाणी 7 रुपये. एकूण झाले 347. आता आपण पहा, चित्रावरून तयार केलेल्या उदाहरणाचे निरीक्षण करा, उदाहरण पूर्ण करा. त्यासाठी एककात एकक, दशकात दशक व शतकात शतक मिळवा.
एक बटवा शतकाचा, 2 दशकाच्या 2 माळा आणि 1 एकक आहे. आणि दुसऱ्यामध्ये 2 शतकाच्या 2 बटवे आहेत, 1 दशकाची माळ आहे आणि 3 एकक आहेत. या ठिकाणी आपण शतकामध्ये शतक, दशकामध्ये दशक आणि एककामध्ये एकक घालू. आता 1 शतक, 2 दशक, 1 एकक, 2 शतक, 1 दशक, 3 एकक केलेलं आहे. यांची बेरीज करू. 1 1 अधिक 3 4, 2 अधिक 1 3, 1 अधिक 2 3. उत्तर आहे 334. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने शतकामध्ये शतक, दशकामध्ये दशक, एककामध्ये एकक लिहून त्यांची बेरीज करायची आहे. चित्रे पाहून संख्या लिहा व बेरीज करा. चित्रे पाहून संख्या लिहायची. शतकाचा 1 बटवा, दशकाची 1 माळ आणि 2 एकक. दशकाची 1 माळ आणि इथे 1 लिहू आणि 2 एकक, 2 मणी सुट्टे. शतकाचे 2 बटवे, दशकाची 1 माळ आणि 1 2 3 4 5, 5 सुट्टे मणी ते एककामध्ये लिहायचे आणि त्यांची आपण बेरीज करू. 5 अधिक 2, 5 अधिक 2 7, 7 एकक, 1 आणि 1 2, 2 दशक, 2 अधिक 1 3, 3 शतक, 2 2 दशक, 7 एकक. या ठिकाणी आपण शतकाच्या रकान्यामध्ये शतक लिहू. 1 शतक, 2 शतक, परत 1 दशक, परत 1 दशक, 2 एकक, 5 एकक. आपण 2 अधिक 5 7 एकक, 1 आणि 1 2, 2 1 3, 327 उत्तर आलेलं आहे. पुढील बेरजा करा व निरीक्षण करा. या ठिकाणी बेरजा केलेल्या आहेत, तर इथे आपण बेरजा करू. 70 अधिक 8 78, 8 अधिक 70 पण 78, 8 8 7 7 78. या ठिकाणी 75 अधिक 13 लिहिलेलं आहे. 5 अधिक 3 8, येथे 5 अधिक 3 8, 7 अधिक 1 8, 88. 13 अधिक 75 केले तरीही 3 अधिक 5 8, 1 अधिक 7 8, म्हणजे संख्यांचा क्रम बदलला तरी बेरीज 30 येते. या ठिकाणी पहा, 70 अधिक 8 केले काय आणि 8 अधिक 70 केले तर उत्तर तेच येते. येथे देखील 54 अधिक 20, 20 अधिक 54 उत्तर तेच येते. 75 अधिक 13, 13 अधिक 75 केले तरी उत्तर तेच येते.
समजलं बालमित्रांनो? तर पुढील उदाहरणे आपण पुढच्या भागामध्ये सोडवून पाहू. आजच्या भागामध्ये आपण बिनहातच्याची बेरीज कशी करायची ते पण पाहिलेलं आहे. त्याचा तुम्ही सराव करा.